देवा तुमची मूर्ती ज्ञानात तुमच्या
तुमची मूर्ती ध्यानात, मूर्ती ध्यानात,
मूर्ती तुमची त्याचा लागे
ना अंत,
त्याचा
लागे ना अंत,
स्वप्नात
आले माझे
गुरुदेव दत्त,
स्वप्नात आले माझे दत्त.
गुरुदेव दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य
स्वरूपी सडा
टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लक म्हणून
भिक्षा मागत आले दारात,
त्यांचे पाऊल उठले माझ्या अंगणात,
त्यांचे पाऊल उठले माझ्या अंगणात,
डाव्या भगवी जोळी होती त्यांच्या डाव्या
हातात,
जवशांच्या माळा होत्या त्यांच्या बगलेत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांचा फौज होता त्यांच्या सोबत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात, बघा
बघा ते अत्री नंदन आले भजनात,
स्वप्नात
आले माझे गुरु दत्त, स्वप्नात आले
माझ्या गुरुदेव दत्त.
श्री चक्रधर स्वामी की. छान म्हणलं की, हुशार आहे, लवकर शिकलीस.